तुमचं शरीर रोज तुमच्याशी कम्युनिकेट करत असतं. कुठल्या पद्धतीने तुम्हाला ते माहिती आहे? ते म्हणजे आपला नेचर्स कॉल, म्हणजे आपलं पूप. आता ह्याच्याबद्दल घाण न वाटून घेता ह्याचं आपण समजून घेऊ की ह्या टेक्निकचा आपण वापर आपली आरोग्य कसं आहे, आपलं Health कसं आहे ह्याच्यासाठी डिकोड कसं करू शकतो. जर तुमचं पूप हे brown colour, easy to pass असेल तर ते परफेक्ट स्टूल आहे. म्हणजे तुमचं डायट, एक्सरसाइज आणि तुमची lifestyle ही योग्य दिशेने चालू आहे. पण समजा ती हार्ड असेल, पास व्हायला त्रास होत असेल, तर तुमच्या आहारात फायबर कमी पडतंय, पाणी पण तुम्ही कमी प्रमाणात पिताय आणि बऱ्याच वेळा हे व्हायचं कारण म्हणजे की तुम्हाला नेचर्स कॉल आलेला असतो, पण तुम्ही जाण्याचं टाळतात. तर हे जे सगळे नॅचरल कॉल्स असतात ते टाळू नका, तेव्हाच्या तेव्हा त्यांना अटेंड करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा लूज स्टूल पास होत असते, तर ह्याचं इंडिकेशन काय, तर तुमचं Gut Health imbalance आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला प्री आणि प्रोबायोटिक्स हे घ्यावं लागेल. आणि त्याचबरोबरीने जर स्टूलचा रंग हा डार्क असेल तर त्वरित तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. पेल असेल तरी सुद्धा तुमच्या लिव्हरला काही प्रॉब्लेम असू शकतात आणि इथे तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. तर आजपासून तुमचं शरीर तुमच्याशी काय कम्युनिकेट करतंय ह्याकडे नक्की लक्ष द्या.